नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुन्हा एकदा वादळी वारे विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये जोरदार गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. 17 मार्चपासून तर 20 मार्चच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तोरली या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट बघायला मिळू शकते. धोतीवाडा, कोंडाली, काटोली या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा जोरदार पाऊस राहील. वानेरा, घोटी तसंच कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी, नागपूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता 17 मार्चपासून तर 20 मार्चच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच भंडारा जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. आणि गोंदियाकडे नागपूर भंडारापेक्षाही जोर जास्त आहे. गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, लांची मुसळधार पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे आणि विजांचा कडकडाट देखील जास्त राहील गोंदियामध्ये. चांगझरी, तिरोरा, राजेगाव, बालाघाट, वाराणसी, समनापूर, मध्य प्रदेशच्या काही भागांमध्ये या ठिकाणी देखील मुसळधार पावसासोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघितलं असता लखनी, साकोली, देवरी या ठिकाणी देखील जोरदार पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच संग्रणी, कोहलगाव हा जो काही परिसर आहे, चिंचगड, बोंडगाव, बालितवाडा या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मार्कासा, आमगड चौकी या सर्व परिसरामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, जोरदार पावसासोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. सिंदेवाही, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी सर्वत्र या ठिकाणी मुसळधार पाऊससोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. मूलचा मोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि गारपीट देखील बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर हा जो काही परिसर आहे, भाताडी, मोहर्ली, कोटवाडा, चारगाव, भेके, चिमुरकू, कसरोड सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे, काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. वणी कायरकडे देखील पावसाची शक्यता आहे. तसंच यवतमाळमध्ये या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, घाटंजी तसंच पतनबोरी, परवा, मोहडा, करंजी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस, चोंडी सर्वत्र या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी, मात्र या ठिकाणी देखील तुरळक भागामध्ये गारपीट बघायला मिळू शकते.
तसेच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे लगतचा, या सर्व काही परिसरात दरवा, लखेड, नेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमोहा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे जोर थोडा जास्त आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, पारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच वर्धा, जामणी, बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंढाली, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे, काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. आणि अमरावतीमध्ये या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे 17 मार्चपासून तर 20 मार्चच्या दरम्यान. तर अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चांदूर बाजार, चिखलदरा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता असून अकोलामध्ये देखील आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर हा जो काही परिसर आहे, गोरेगाव, आळंदा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. अकोट, तेल्हारा, जळगाव, जामोद, खामगाव या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. वाशिममध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील, मात्र तुरळक ठिकाणी जोरदार बघायला मिळू शकतो, गारपीट होण्याची शक्यता आहे. मसूळ, मालेगाव, वाशिम तसंच मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. पावसाचा जोर बुलढाणा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतोय. खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी 17 मार्चपासून तर 20 मार्चच्या दरम्यान ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय, तर गारपीट होण्याची शक्यता आहे. जोर कमी आहे खानदेशामध्ये. धुळे, नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा कमी आहे. हलक्या सरी तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतं. ढगाळ वातावरण जास्त राहील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघितलं असता या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. हलक्या सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकतं नाशिकमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर कमी स्वरूपात आहे. पुणे जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर कमी आहे, ढगाळ वातावरण राहील, शक्यता कमी स्वरूपात आहे. सातारा आणि सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. सांगली, कोल्हापूरमध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे. रायगड, मुंबई तसेच कल्याण, डोंबिवली, पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता फार काही नाही, अंशतः ढगाळ वातावरण राहील. तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या स्वरूपात अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या स्वरूपात तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते, शक्यता कमी स्वरूपात आहे.
तसेच बीडमध्ये देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र या ठिकाणी देखील हलक्या सरी बघायला मिळू शकते. काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते बीड जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपात. लातूरकडे पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी, तर काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळामध्ये जिल्हा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात, तुरळक ठिकाणी गारपीट. हिंगोलीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो. परभणीकडे देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस राहील, तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते परभणीमध्ये आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये, विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून विजांचा गडगडाट, वादळी पावसासोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. बाकी भागाकडे बघितलं असता पावसाचा जोर कमी स्वरूपात आहे. ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस राहील, तुरळक ठिकाणी जोरदार पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते. मात्र पावसाचा जोर विदर्भामध्ये, महाराष्ट्राच्या पूर्व भागाकडे जास्त स्वरूपात बघायला. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.